मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेच्या कार्यालयातील आहे त्याची दखल घेऊन भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर करण्यात येत आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचे राष्ट्रीय संघटन मंत्री बी एल संतोष आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती या तिन्ही नेत्यांनी पदाधिकाऱ्यांची समजूत काढत नाराज होऊ नका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी निवडणुकीचं काम करण्याचा सल्ला दिला होता त्यामुळे त्यांच्या पाठोपाठ भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी गुरुवारी ठाण्यातील भाजप कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली नाराजी बाजूला ठेवा कामाला लागा आपण सर्वजण महायुतीमध्ये आहोत महायुती आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा सत्तेवर आणण्यासाठी आपण काम करायला हवं त्यामुळे नाराजी बाजूला ठेवा आणि कामाला लागा असा सल्ला देत पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर केली